हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. तर आज आपण gramsevak 2025 या पदाविषयीची सविस्तर माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्रीमध्ये आहे. सबस्क्रिप्शन केल्यामुळं तुम्हाला सगळ्या अपडेट्स वेळच्या वेळी मिळतील. gramsevak 2025ची भरती आता येणार आहे आणि त्याला पात्रता काय लागणार आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊ. तर याला 12वी पास, 60% गुणासह आपल्याला 12वी पास पात्रता लागणार आहे. 60%च्या पुढे आपल्याला टक्केवारी असेल तर चालेल, पण 60%पेक्षा कमी टक्केवारी इथे आपल्याला चालणार नाही, तर हे लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट आहे कुठलीही पदवी, BA, BCom, science या कुठल्याही विभागामध्ये जर तुम्ही पदवी केली असेल, म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर ते सुद्धा चालणार आहे. पुढे बघू, कृषी डिप्लोमा, कृषी पदवी, त्याचप्रमाणे समाजशास्त्र पदवी, अशा कुठल्याही पदव्या किंवा डिप्लोमा तुम्ही केला असेल तरीसुद्धा तुम्ही हा फॉर्म भरू शकता. त्याचप्रमाणे आणखी शैक्षणिक पात्रता तुम्हाला काय लागणार आहे, MSc IT. तर MSc IT हा कोर्स सगळ्याच स्पर्धा परीक्षेसाठी कंपल्सरी आहे असं नाही, काही काही परीक्षेसाठी कंपल्सरी ठेवलेला आहे, परंतु gramsevak पदासाठी आपल्याला MSc IT असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे कम्प्युटरचा CCC हा कोर्स असणं गरजेचं आहे आणि ICT हा सब्जेक्ट नवीनच आहे, तो 10व्या वर्गाला असतो, तो सुद्धा असणं गरजेचं आहे. ही पात्रता असेल तर तुम्ही नक्कीच gramsevak पदाचा फॉर्म भरू शकता. तर ही होती शैक्षणिक पात्रता. आता आपण वयोमर्यादा या पदासाठी किती लागणार आहे हे बघणार आहोत. gramsevak पदासाठी वयोमर्यादा ओपनसाठी 18 ते 38 वर्ष, म्हणजे 18 वर्ष पूर्ण असायला हवं आणि 38 वर्षापर्यंत आपल्याला इथे फॉर्म भरता येईल. आणि कास्टवाईज आता इथे एजमध्ये सूट दिलेली असते, तर त्याप्रमाणे प्रत्येक कास्टला, कोणत्या कास्टला 3 वर्ष, कोणत्या कास्टला 5 वर्ष असे सरकारच्या नियमानुसार सूट दिलेली असते. तर इथे कास्टवाईज 18 ते 43सुद्धा आपण इथे गृहीत धरू शकतो. जेव्हा या वर्षीची व्हॅकन्सी येईल म्हणजे 2025ची, तेव्हा वयोमर्यादेत काही बदल झाला का हे बघायला मिळेल, पण सध्या तरी हीच वयोमर्यादा या पदासाठी लागणार आहे. आता पुढचा टॉपिक बघू. तर मानधन, प्रत्येक नोकरी म्हटलं की इथे मानधन किंवा पगार आलेला आहे. तर सुरुवातीला 16,000 रुपये पहिले 3 वर्ष gramsevak पदासाठी आपल्याला मानधन मिळते. त्यानंतर या मानधनामध्ये बदल होतो, 35,000 ते 85,000पर्यंत इथे मानधन आपल्याला मिळणार आहे. बढती कशा पद्धतीने होते ते बघू. इथे 10 वर्षानंतर आपली बढती होते, याला आपण प्रमोशन म्हणू शकतो.
तर gramsevak ते विस्तार अधिकारी, त्याच्यानंतर सहाय्यक गटविकास अधिकारी आणि नंतर गटविकास अधिकारी म्हणजे BDO, अशा पद्धतीचं क्रमाक्रमाने आपल्याला इथे प्रमोशन मिळणार आहे. gramsevak या पदामध्ये नवीन बदल झालेला आहे, म्हणजे या पदाचेच नाव बदललेले आहे, तर ते बघू. ग्रामसेवकचे नाव बदलून आता ग्रामपंचायत अधिकारी असे झालेले आहे. तर ग्रामसेवकलाच ग्रामपंचायत अधिकारी असे सुद्धा म्हणतात. हा टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे. ग्रामसेवकचे नवीन नाव काय असा सुद्धा प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारू शकते, म्हणून नेहमीकरिता लक्षात ठेवायचं. आता gramsevak पदासाठी आपल्याला अभ्यासक्रम म्हणजे सिलेबस काय लागणार आहे ते बघू. तर इथे 5 टॉपिक आपल्याला पेपरमध्ये विचारणार आहे. नंबर 1 आहे मराठी, 15 प्रश्न इथे मराठीवर विचारणार आहे. नंबर 2 आहे इंग्रजी, इथे इंग्रजीवर सुद्धा 15 प्रश्न विचारणार आहे. नंबर 3 आहे GK आणि GS, याचेसुद्धा आपल्याला 15 प्रश्न विचारणार आहे. आणि 4 नंबरवर आहे गणित प्लस बुद्धिमत्ता, याचेसुद्धा 15 प्रश्न इथे विचारणार आहे. आणि तांत्रिक घटक 5 नंबरवर आहे, तर याचेसुद्धा आपल्याला 40 प्रश्न विचारणार आहे. तर प्रत्येक टॉपिकचे वेगवेगळ्या प्रकारे इथे प्रश्न विचारणार आहे. जास्तीत जास्त नंबर 5 तांत्रिक घटक 40 प्रश्न इथे विचारणार आहे. तर या पद्धतीचा आपला इथे अभ्यासक्रम आहे. 100 प्रश्न आणि 200 गुण इथे असणार आहे, म्हणजे एका प्रश्नाला 2 गुण इथे असणार आहेत. परीक्षा पद्धत आपली ऑनलाईन असणार आहे, म्हणजे कम्प्युटरवर आधारित आपली इथे एक्झाम होणार आहे. सिलेबससुद्धा खूप मोठा आहे मित्रांनो, आतापासूनच तयारीला लागा. 2025ची ग्रामसेवकची भरती कधीही येईल आणि फॉर्मसुद्धा भरायला सुरुवात होईल, परंतु अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्या चॅनलवर मी नवीन नवीन करंट अफेअर्स आणि GKचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. नसेल बघितले तर नक्की चेक करा आणि बघा, तुम्हाला नक्कीच त्या व्हिडिओचा फायदा होईल, कारण वेळेवर अभ्यास होत नाही, सिलेबस खूप मोठा आहे. जेव्हा gramsevak पदाचे फॉर्म भरणं सुरू होईल तेव्हा आपल्या चॅनलवर नक्की व्हिडिओ येईल. सविस्तर माहिती आपण या चॅनलवर बघणार आहोत. त्यासाठी चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.